यानंतर बातम्यांचा आता वेगवान आढावा घेणार आहोत स्पीड न्यूजमध्ये. संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं थोड्याच वेळात प्रस्थान होणार आहे. पैठणमध्ये प्रस्थानाची तयारी सुरू झालेली आहे. अगदी सकाळपासूनच प्रथम पालखी जुन्या वाड्यातून समाधी मंदिरापर्यंत जाईल. विधिवत प्रस्थान झाल्यानंतर पालखी समाधी मंदिरातच मुक्कामी असेल. एकोणीस जुलैला पालखीचं पंढरपूरच्या दिशेनं एसटीनं प्रस्थान होईल. संत tukaram महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची लगबग देहूतल्या मुख्य मंदिरामध्ये सुरू आहे. संपूर्ण मंदिराला फुलांच्या आकर्षक माळांनी सजवण्यात आलंय. पहाटे पाच वाजता विश्वस्तांच्या हस्ते महापूजा पार पडल्यानंतर सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत देहूकर महाराजांचं कीर्तन झालं आणि आता दुपारी दोन वाजता पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते यंदाचा तीनशे छत्तीसावा पालखी प्रस्थान सोहळा आज होणार आहे. यंदाही वारीवर कोरोनाचं संकट आहे. राज्य सरकारकडून अनेक निर्बंध घालण्यात आले. दरवर्षी भक्तांनी सजलेली देहूनगरी आज भक्तांशिवाय पालखी सोहळ्यासाठी सज्ज आहे. न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी खास आपण सकाळपासूनच देहूनगरीची ही दृश्य पाहतोय. आळंदीमधून उद्या प्रस्थान होणाऱ्या ज्ञानोबा माऊली पालखी सोहळ्याला पूर्वीच्या शंभर वारकऱ्यांसह जादा साडेतीनशे वारकऱ्यांना परवानगी देण्यात आली आहे. देहू आळंदीसह मानाच्या दहा पालख्यांना निर्बंधांसह पायी वारीसाठी परवानगी देण्यात आली आहे. पंढरपूर तालुक्यातील वाखरी ते इसबावी यापर्यंत प्रत्येक दिंडीतील चाळीस लोकांना एकूण चारशे जणांना पायी चालत जाण्यास परवानगी देण्यात आली आहे. तर इसबावी ते पंढरपूर मंदिरापर्यंत केवळ वीस लोकांनाच परवानगी असणार आहे. उर्वरित तीनशे ऐंशी लोकांना वाहनानं पंढरपूर इथून जावं लागणार आहे. वारकरी आळंदी पंढरपूर चालत येणारच असा एल्गार बंडातात्या कराडकर यांनी केलाय. याआधी संत tukaram महाराज यांच्या बीज सोहळ्यासाठी सर्व वारकऱ्यांना परवानगी द्यावी या मागणीसाठी ज्येष्ठ कीर्तनकार बंडातात्या कराडकर हे देहूच्या वेशीवरती भजन सत्याग्रह आंदोलन देखील करत होते. बंडातात्या आळंदी परिसरामध्ये दाखल झालेत आणि उद्या दोन वाजता मंदिरात जातील तेव्हा पोलिसांनी अटक करायची असेल तर करावी असा इशारा बंडातात्या कराडकरांनी दिलाय. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज या ठिकाणी गजा बैलानं अखेरचा श्वास घेतला. मालकाला कर्जमुक्त करणारा आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल म्हणून गिनीज बुकात नावलौकिक असलेला या गजा बैलाची ओळख होती. कृष्णा सायमोते आणि त्यांच्या कुटुंबियांनी सहा फूट उंच आणि दहा फूट लांब तसंच जवळपास एक टन इतकं वजन असलेल्या गजाला आपल्या घरातल्या सदस्याप्रमाणे वाढवलं होतं. गजाच्या मृत्यूनंतर परिवाराला दुःख अनावर झालंय. आणखी स्पीड न्यूज पाहणार आहोतच, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर पाहत राहा News eighteen Lokmat.